आषाढी एकादशी महाभक्ती सोहळ्यानिमित्त विठुरायाच्या पावन पंढरी नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री अनंत अंकुशराव, पंढरपूर.
जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पाठीराख्याला भेटण्यासाठी Maharashtra तून आणि भारतातून लाखो भाविक पंढरीत येत असतात. सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आषाढी एकादशी बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी भक्ती मार्ग येथील जागेत राजर्षी शाहू महाराज सांस्कृतिक मराठा भवनाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. पंढरपुरात मराठा भवन उभारण्याची मागणी मराठा समाजाकडून करण्यात येत होती. मागील वर्षी कार्तिकी एकादशी सोहळ्याच्या वेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महापूजेसाठी आले असता त्यांच्याकडे निवेदन देत करण्यात आलेल्या मागण्यात मराठा भवनाच्या मागणीचाही समावेश होता. तर आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेत याबाबत आवाज उठवत मराठा समाज भवनासाठी तसेच मुलींच्या वसतिगृहाच्या मागणीकडे लक्ष वेधलं होतं. यावेळी आरोग्यमंत्री तानाजी सावंत, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, आमदार भरत गोगावले, उद्योजक राजू खरे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, मर्चंट बँकेचे माजी चेअरमन नागेश भोसले, माजी नगराध्यक्षा साधना भोसले, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर, दीपक वाळदेकर आदींच्या प्रमुख उपस्थितीत हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी मराठा समाज बांधव प्रचंड संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पंढरपूर नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांनी केले, तर दीपक वाडदेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मराठा भवनासाठी निधी वाढवून मिळावा अशी मागणी केली. तर या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त बोलताना पहा काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
आणि म्हणून हे जे मराठा भवन, मला वाटतं कार्तिकीला देवेंद्रजी आले होते आणि त्यावेळेस त्यांनी मला फोन केला की आपल्याला इथं मराठा भवन सांस्कृतिक कामासाठी या ठिकाणी ब-, बनवायचं आहे. मी म्हणालो तात्काळ होकार द्या, तात्काळ तुम्ही घोषणा करा आणि त्याचं भूमिपूजन मी जाऊन आषाढीला करतो. आणि आज त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी होत आहे. दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत. एकदा शब्द दिला, जे बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलणार नाही. आणि म्हणून जे बोलतो ते करतो, दिलेला शब्द पाळतो. आमच्याकडे प्रिंटिंग मिस्टेक नसते.
प्रिंटिंग मिस्टेक नसते, जे बोललो ते केलं. आणि म्हणूनच ज्या ज्या योजना तुम्ही मी सांगितल्यात त्या तपासून घ्या. दोन वर्षामध्ये जे आम्ही काम केलं ते तुमच्या समोर आहे. सगळे बंद पडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले, त्या ठिकाणी नवीन प्रकल्प आम्ही आणले आणि विकास आणि कल्याण कल्याणकारी योजना या दोघांची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मी म्हणतो हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. मी देखील एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि म्हणून तुम्ही देखील वारकरी म्हणजे शेतकरी, बहुसंख्य शेतकरी आहे. आणि म्हणून जे काय तुम्ही हे पंढरपूरला आषाढीला जी गर्दी होते, एवढे लाखो येतात लोक एक दोन चार दिवसामध्ये, मला वाटतं देशात कुठेही एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकत्र एवढे लोक या दोन तीन दिवसात येत नसतील. आणि म्हणून एक एक अद्भुत आहे, हे आश्चर्य आहे. आणि म्हणून पांडुरंग हा आपला गरिबांचा दैवत आहे. आणि म्हणून तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. मराठा समाजाला देखील मी आपल्याला सांगतो, जे मी बोललो छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्याप्रमाणे आम्ही नवे विशेष अधिवेशन बोलवलं, दहा टक्के आरक्षण मराठ्यांना त्यामध्ये दिलं, ओबीसीचं कुणाचंही कमी न करता. पण आता लोक गेलेत कोर्टात, ते रद्द करा म्हणून, तुम्ही दिलं नाही, देण्याची संधी होती तेव्हा दिलं नाही, फक्त समाजाचा वापर करून घेतला असं नाही. आता हे आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी कुणी राजकारण न करता सगळ्यांनी एकत्र येऊन जे दहा टक्के दिलंय ते टिकवण्यासाठी मदत केली पाहिजे. आणि मला विश्वास आहे की त्या दहा टक्केमध्ये अनेक मुलींना नोकऱ्या, पोलीस भरतीमध्ये त्यांना कोणा फायदा होतोय. आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही समाजावर अन्याय न करता आपण पुढे जातोय. काय आपल्या Maharashtra पुरोगामी राज्य आहे आणि इथं जाती जाती सगळे गुन्ह्या गोविंदाने आपण खेळतोय. याच्यामध्ये कुठेही विष कालवण्याचा कुणी प्रयत्न केला तर त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. हा एकनाथ शिंदे माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या Maharashtra तल्या जनतेसाठीच काम करेल, या जनतेच्या भल्यासाठी काम करेल, हा मी शब्द या ठिकाणी देतो. इकडे पाच कोटी रुपये दिलेत, आणखी आपल्याला पैसे लागणार आहेत. हे महेश डोंगरे याला माहित आहे, हा पंधरा कोटी रुपये लागतील, तर ते पाच कोटी आपण दिलेत ना कलेक्टर, आणखी दहा कोटी जे लागतील ते दिले जातील, पैसे कुठे कमी पडणार नाही.
पाणी आणि आपले स्थानिक आमदार समाधान त्यांनी काल मला परवा गाडीवर मोटरसायकल म्हणाले फिरा फिरा म्हणजे काय, फिरायला नाही गेलो, आपल्या ताफ्यामुळे वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांच्या बुलेटवर बसलो आणि सगळा फेरफटका मारला. जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या, संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि त्यामुळे आपल्याला मी सांगतो की या ठिकाणी यावेळची जी वारी आहे ती स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित व्हावी. आपण जसे मोठ्या संख्येने आलात तसेच दर्शन झाल्यानंतर आपापल्या घरी सुरक्षितपणे अतिशय शांततेत आपले वाहनांच्या कुठेही काही गोंधळ होऊ नये अशा प्रकारे आपण घाई गडबड न करता पुन्हा घरी सुरक्षित सुखरूप पोहोचलं म्हणजे आमची जबाबदारी पूर्ण झाली. तेव्हा सरकारला समाधान होईल, या मुख्यमंत्र्याला समाधान होईल. मुख्यमंत्री स्वतःला तुमच्यातलाच समजतोय, त्यामुळे मी भाग्यवान आहे की तीन वेळा आषाढीची पूजा मला कुटुंबासह करायला मिळाली. तीन वेळा हे माझं भाग्य आहे. आणि विशेष म्हणजे चार पिढ्यांना एकत्र, माझे बाबा देखील स्वतः होते पूजेमध्ये, चार पिढ्यांना एकत्र तीन वेळा सलग आषाढी निमित्त पांडुरंगाची सेवा पूजा करण्याची संधी मिळाली. हे माझं भाग्य आहे, त्याच्यामध्ये तुमचे आशीर्वाद आहेत आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. आणि या का या सांस्कृतिक जे मराठा भवन आहे याला कुठेही काही निधी कमी पडणार नाही. जास्तीत जास्त लोकांना पार्किंगचा जो बहुमजली पार्किंगचा विषय आहे, कलेक्टर त्याच्यावर तात तात्काळ कोणाला तरी कामाला लावा. शेवटी पार्किंगचा विषय देखील आपल्याला हाताळणं गरजेचं आहे. आणि मोठ्या प्रमाणावर क्रीडा संकुलाचा एक विषय आहे, पैसे आपल्याकडे आहेत, पांडुरंगाच्या आशीर्वादाने आहे, त्यामुळे पैसे आम्ही सत्कारणी लावतो, पैसे लोकसेवेसाठी लावतो. आमचं काय यापेक्षा तुमचं काय, तुम्हाला काय पाहिजे हे देणारं सरकार आहे आणि आतापर्यंत देत आलंय पांडुरंगाच्या कृपेने. म्हणून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.